काँग्रेसची उमेदवारी असो की माझी उमेदवारी असो, ह्या विधानसभेमध्ये आज एक मजबूत उमेदवारी राहणार आहे. त्याला कारण हे आहे की मी गावोगावी फिरत असताना एक मला आवर्जून गोष्ट दिसली की जे वसमत विधानसभेमध्ये जे तीन नेते गणल्या जातात, ते मग जयप्रकाशजी दांडेगावकर असो, राजू लोहकरे असो की जयप्रकाशजी मुंदडा असो, हे तिन्ही लोकांनी आमदारकी भोगलेली आहे आणि हे तिन्ही नेते हे एकच आहेत. ह्या तिन्ही नेत्याचं जे काम आहे आपण जर बघितलं तर नेते हे एका जागी राहतात, जशी जशी वेळ येईल तसे तसे कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून वापरून घेतात, परंतु या नेत्यांना पक्ष नाही, समाज नाही, फक्त सत्ता हीच त्या तिन्ही नेत्यांना पाहिजे आणि ते सत्ता हस्तगत करण्यासाठी कधीही तिघं एका जागी येत असतात. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही बघितलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेसमधून दोन काँग्रेस झालेत. एक झाली शरद पवार साहेबांची काँग्रेस, एक झाली अजितदादा पवार साहेबांची काँग्रेस, परंतु दोघांचेही नेते वेगळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे झालेले असताना सुद्धा नेते हे एका जागी फिरताना, एका जागी उद्घाटन करताना आणि कार्यकर्त्यांना कोणतीही दिशा न देता दिशाहीन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. राहिली गोष्ट दुसरी की या विधानसभेमध्ये आमदार 4 वेळेस राहिलेले आणि एक वेळेस मंत्री कॅबिनेट राहिलेले जयप्रकाशजी मुंदडा ह्यांनी ज्या शिवसेना उबाठा गटाची आहे त्या शिवसेनेमधून त्यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या प्रवेशच्या मागं कारण काहीच नाही, फक्त हे तिघाला एका जागी काम करता यावं हाच उद्देश आहे. आजही परिस्थिती तीच आहे. ज्या पद्धतीनं मोदीच्या विरोधात आणि BJPच्या विरोधात ज्या पद्धतीनं लोकांनी मतदान केलं आहे, वसमत विधानसभाचे सभेचे लोक आजही म्हणजे तयारीत आहे की या तिघाच्या विरोधात मतदान करायचं आहे. कारण अनेक आपण सहकारामध्ये बघितलं असेल की वसमत विधानसभामध्ये दोन दोन सहकार मंत्री होऊनसुद्धा सहकारामध्ये लोकांना फायदा भेटेल, उलट लोकांचे शेअर्स माध्यमातून अनेक कारखान्याचे ऊसाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांचे ग्लोबलच्या माध्यमातून सूतगिरणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अनेक असे नुकसान झालेले आहेत, परंतु यांचे वैयक्तिक नुकसान काहीही झालेले नाही. एकही तुम्हाला फ्लाईटपासून तर बाराशिव सहकारी साखर कारखाना आमच्या भागात असलेला कणा ह्याच्यापर्यंत जर तुम्ही बघितलं तर ह्यांनी मोडकळीस काढलं, मोडकळीस काढून त्याचे फायदे घेतलेत, लोकांचे नुकसान केलेत आणि आमच्या भागाचं तर फार मोठं नुकसान केलं आहे की आमचा कारखाना जे की स्वतः पूर्णा कारखान्याला घेत असताना आम्ही संमती दिली की ते बी कारखाना आपला सहकारामधला घ्या तुम्ही पूर्णा कारखान्याला, तिथं 100 कोटीला घेतल्या गेलं, परंतु ज्यावेळेस खाजगी ला विकल्या गेलं त्यावेळेस फक्त 37 कोटीला विकल्या गेलं. यावरूनच तुम्हाला दिसेल पूर्णा कारखाना ते कारखाना चालू शकत नाही असे ठराव घेऊन त्यांनी ते कारखाना विकला. परंतु स्वतः ज्यावेळेस ते कारखाना चालवायले तर कसं आहे ते जरा पत्रकारांनी जाऊन बघावं की ते कारखाना किती चांगलं आणि किती युनिट तिथे चालवित आहेत, कशी पद्धतीचं तिथं सोय होत आहे. हे कापरेटिव्हमधून होत नाही आणि स्वतः जेव्हा चालवितात त्यामधून होते. यावरून त्यांचीही नियत, आमचे मुंदडा साहेबाची नियत आणि आमच्या राजू नवघरे साहेबांचं तर सांगायचंच काम नाही, कारण 5 वर्षात त्यांचं कारभार तुम्ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. राहिलं आमच्या इकडच्या विकासाच्या बाबतीत 50 वर्षापासून हट्टा ते औंढा जे विधानसभेमध्ये वसमतच्या येते, थोडंसं का मी असं समजू नका की मी वसमतच्या विरोधात बोलायलो, परंतु जे वस्तुस्थिती आहे ते बोलायलो. तुमचा बी विकास झाला नाही वसमतकडच्या लोकांचं.